नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, बदलत्या हवामानामध्ये अनियंत्रित वातावरणामुळे आपल्याला शेती व्यवसाय करणं हे एक मोठं आव्हान आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे नियंत्रित वातावरणामध्ये योग्य ते तंत्रज्ञान वापरून शेती करणं हा एक उत्तम पर्याय. हेच तंत्रज्ञान म्हणजे शेडनेट हाऊस, पॉलीहाऊस तंत्रज्ञान. आजच्या भागामध्ये आपण याच तंत्रज्ञानाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय शेडनेट हाऊस, पॉलीहाऊस तंत्रज्ञान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेला आहे महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे येथील प्रशिक्षण अधिकारी श्री हेमंत जगताप. नमस्कार.
नमस्कार.
आपलं या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. मुळातच शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊस तंत्रज्ञान याबद्दल खूप अपुरी माहिती आहे लोकांकडे, पण मुळातच हे तंत्रज्ञान नेमकं काय आहे आणि या दोन पॉलीहाऊस आणि शेडनेट हाऊस यामधला काय फरक आहे?
महाराष्ट्र हे राज्य असं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे. आणि या भौगोलिक परिस्थितीनुसार शेतकऱ्यांना जर का शेती करायची असेल तर या काळानुसार, जसं आपण सुरुवातीला उल्लेख केला की शेडनेट हाऊस किंवा पॉलिहाऊस तंत्रज्ञान ही काळाची गरज होत चाललेली आहे. शेतकरी बंधूंसाठी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर त्याच्या नावामध्येच आहे शेडनेट हाऊस आणि पॉली हाऊस. म्हणजे असं घर की ज्याला आपण शेडनेटचा वापर करून ते बांधतोय त्याला आपण शेडनेट हाऊस म्हणू शकतो आणि पॉली हाऊसमध्ये आपण पॉलिफिल्मचा वापर करतो म्हणून त्याला आपण पॉली हाऊस म्हणू शकतो. परंतु दुसऱ्या भाषेमध्ये जर का असं आपण चर्चा केली की शेडनेट हाऊस किंवा पॉली हाऊस ही काळाची गरज का पडली, तर आपण बघतोय की राज्यामध्ये तापमान असेल, सूर्यप्रकाश असेल, आर्द्रता असेल आणि कार्बन डायऑक्साईड असेल, हे चारही घटक वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात आहेत. आणि या सर्वांना जर का काही अंश प्रमाणात आपल्याला नियंत्रित करायचं असेल तर शेडनेट हाऊस आणि पॉली हाऊस हे जर का आपण शेती केली तर हे चांगल्या प्रकारे आपण राज्यामध्ये विविध भाजीपाला पिकांनी फुलपिकांची लागवड ही चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि दुसरा फरक जर का म्हटलं तर शेडनेट हाऊस याला मी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये गरिबांचं घर म्हणतो, कारण की याचा उभारणीचा खर्च कमी येतो आणि पॉलिहाऊसचा उभारणीचा खर्च जास्त येतो. त्यामुळं शक्यतो ज्या लोकांना भाजीपाला पिकांची किंवा नर्सरी पिकांची लागवड करायची असे लोक शेडनेट हाऊस करू शकतात आणि ज्या लोकांना फुल पिकांची लागवड करायची असेल असे लोक पॉलीहाऊसची शेती आपल्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे करू शकतात.
या तंत्रज्ञानाचा अवलंब करत असताना म्हणून मग दिशाची किंवा जागांची निवड करणं यासाठी सुद्धा काही निकष आहेत का?
जागेची निवड करताना याच्यामध्ये तीन चार मुद्दे महत्त्वाचे आहेत. पहिला मुद्दा, शेडनेट हाऊसची किंवा पॉलीहाऊसची शेती करत असताना आपण जी जागा निवडणार आहे ही जागा पूर्णपणे सपाट असली पाहिजे. दुसरा मुद्दा, जागेची निवड करताना ज्या ठिकाणी आपल्याला शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊसची उभारणी करायची त्या जागेच्या आजूबाजूला उंच झाडे नसली पाहिजेत. कारण की काय होईल की जर का उंच झाडे असेल तर त्या झाडांची सावली त्या शेडनेट हाऊसवरती आणि पॉलीहाऊसवरती पडेल आणि मग त्याचा पिकाच्या वाढीवरती परिणाम होऊ शकतो.
नक्कीच.
आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊस ज्या ठिकाणी आपण करणार आहोत अशा जागेच्या वरून हाय टेन्साईल इलेक्ट्रिसिटीची लाईन गेलेली नसली पाहिजे.
बरं.
कारण की का की शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊस आपण ज्यावेळी उभारणी करतो तर याच्यासाठी आपण जो सांगाडा उभारतो किंवा जे स्ट्रक्चर उभारतो हे पूर्णपणे जी आय पाईपचा सांगाडा असतो. जी आय पाईपचा अर्थातच सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की जी I pipe म्हणजे लोखंडी अँगलचा असतो आणि जर का वरून इलेक्ट्रिसिटीची लाईन गेली असेल तर त्याचा लोखंडाशी स्पर्श होऊन काही अघटनित घटना घडण्याची शक्यता असते.
बरं.
म्हणून हे तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत. मग याच्या व्यतिरिक्त जर का शेतकऱ्यांना करायचं असेल तर त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटीची सोय पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे, मार्केट फॅसिलिटी जवळ पाहिजे, रोड ॲक्सेस चांगला असला पाहिजे.
अच्छा. बरं.
या सर्व गोष्टींचा विचार करून शेतकऱ्यांनी जर का जागा निवडली तर त्या शेतकऱ्यांना ते फायदेशीर होऊ शकतं.
अच्छा.
दुसरा जो आपण मुद्दा याच्यामध्ये जो चर्चेला घेतला होता तो म्हणजे शेडनेट हाऊस किंवा पॉलिस उभारणी करताना निवडायची दिशा. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आपल्याकडं आपल्या राज्यामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे.
हो.
अशा वेळी शेडनेट हाऊस किंवा पॉलिहाऊसची उभारणी शक्यतो जर का त्या शेतकऱ्यांनी दक्षिण उत्तर दिशेमध्ये, म्हणजे मी लांबीची दिशा म्हणतोय, दक्षिण उत्तर दिशेमध्ये जर का केली तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला वाऱ्याच्या वेगाचा जास्त काही परिणाम होत नाही.
अच्छा. बरं.
दुसरं आपण एक म्हणतो की चांगला सूर्यप्रकाश किंवा सनलाईट जर का त्या पिकांना चांगला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी दक्षिण उत्तर दिशेमध्ये जर का त्या शेतकऱ्यांनी उभारणी केली तर त्यांना तो चांगला सूर्यप्रकाश पण मिळतो. म्हणून शक्यतो शेडनेट हाऊस किंवा पॉलीची उभारणी करताना ती नेहमी दक्षिण उत्तर दिशेमध्ये करावी शेतकऱ्यांनी.
अच्छा. मुळातच आपण ज्या वेळेला शेडनेट हाऊस उभारणी करत असतो तर अशा वेळेला त्याची नेमकी उभारणीची प्रक्रिया ही नेमकी का कशी असते?
शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊस करत असताना शक्यतो पॉलीहाऊस करत असताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट चर्चा करावी लागते, तो म्हणजे त्या जमिनीचा स्लोप किंवा उतार. कारण की आपण बघतो की पॉलीहाऊस जेव्हा आपण उभारणी करतो तर त्याला पाऊस पडल्यानंतर त्या पावसाचं पाणी याला एका साईडला आपल्याला कुठेतरी पाडणं गरजेचं असतं आणि त्यामुळे उभारणी करत असताना त्याला जे आपण खाली जमिनीमध्ये फाउंडेशन करत असतो तर त्याला दीड ते दोन टक्के आपल्याला स्लोप द्यावा लागतो. दुसरा याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे ग्रीड साईज. आता ग्रीड साईज नक्की मुद्दा काय आहे की ग्रीड साईजचा अर्थ असा असतो की शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊस उभारणी करत असताना त्याची उभारणी आपण रुंदीमध्ये आणि लांबीमध्ये करत असतो. तर ग्रीड साईजचा अर्थ असा असतो की रुंदीमधला दोन जिया पाईपमधलं अंतर आणि लांबीमधला दोन जिया पाईपमधलं अंतर याला आपण म्हणतो ग्रीड साईज. आता शेडनेट हाऊसची उभारणी करत असताना याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे याचे काही प्रकार आहेत आणि त्या प्रकारानुसार त्याची ग्रीड साईज बदलत असते. की शेडनेट हाऊसमध्ये दोन प्रकार आहेत. शेतकऱ्यांना जर का राज्यामध्ये शेडनेट हाऊस करायचं असेल तर पहिला जो प्रकार आहे तो आहे सपाट छताचे शेडनेट हाऊस आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे गोलाकार प्रकारचे शेडनेट हाऊस, ज्याला आपण राऊंड टाईप शेडनेट हाऊस या नावाने पण ओळख ओळखतो किंवा टनेल टाईप नेट हाऊस किंवा डोम शेप नेट हाऊस या नावाने पण ओळखतो.
अच्छा. बर.
आता जसं आपण तांत्रिक मुद्दा चर्चा केला होता की एखाद्या शेतकऱ्याला जर का राज्यामध्ये सपाट छताचं शेडनेट हाऊस किंवा फ्लॅट टाईप नेट हाऊसची उभारणी करायची असेल तर याच्यामध्ये दोन उंचीचे मॉडेल आहेत.
अच्छा.
एक आहे सव्वा तीन मीटर उंचीचं आणि दुसरं आहे चार मीटर उंचीचं. आता ग्रीड साईजचा मुद्दा जो आपण चर्चा केला होता, एखाद्या शेतकऱ्याला राज्यामध्ये जर का सव्वा तीन मीटर उंचीचं सपाट छताचं नेट हाऊस करायचं असेल तर त्याला ते सहा बाय सहा मीटरच्या पटीमध्ये त्याला रुंदीमध्ये आणि लांबीमध्ये दोन जी आय वायपमध्ये अंतर ठेवावं लागतं.
हं, हं. बर.
आणि तेच जर का उंची वाढली, म्हणजे सपाट छताच्या नेट हाऊसची उंची जर का चार मीटर गेली तर त्याचं जी ग्रीड साईज आहे ती चार मीटर बाय सहा मीटर होते. म्हणजे चार मीटर ग्रीड साईज ही रुंदीमध्ये असेल आणि सहा मीटर ग्रीड साईज ही लांबीमध्ये असेल. आणि दुसरा जो प्रकार आपण चर्चा केला होता round type net house, round type net हाऊसमध्ये पण उंचीचे दोन मॉडेल आहेत.
बर. अच्छा.
राऊंड टाईप नेट हाऊसमध्ये जी आपण उंची मोजतो किंवा काउंट करतो तर ज्या ठिकाणी त्याचा तो राऊंड शेप क्रिएट होतो त्याची जी मधली उंची त्याला आपण म्हणतो राऊंड टाईपची उंची मोजण्याचे जे साधन आहे तर ते असते चार मीटर आणि पाच मीटर.
अच्छा.
म्हणजे फ्लॅट टाईपमध्ये सव्वा तीन मीटर आणि चार मीटर आणि राऊंड टाईपमध्ये चार मीटर आणि पाच मीटर, अशा प्रकारे दोन प्रकारामध्ये चार उंचीच्या मॉडेलमध्ये राज्यामध्ये शेडनेटची उभारणी केली जाते.
हो. पाच मिनिट जाते.
आता ज्यावेळी राऊंड टाईपमध्ये मी चार मीटर आणि पाच मीटर आपण शेतकऱ्यांना सांगतोय तर चार मीटरमध्ये ज्यावेळी राऊंड टाईपचं शेतकऱ्यांना करायचं आहे तर ती असते सहा बाय चार मीटर ग्रीड साईज. म्हणजे रुंदीमध्ये सहा सहा मीटरचं अंतर ठेवायचं आणि लांबीमध्ये चार चार मीटरचं अंतर ठेवायचं.
अच्छा. हो. चार
असंच पाच मीटरला पण तेच ग्रीड साईज सेम आहे, सहा मीटर आणि चार मीटर.
पाच चार. अच्छा.
त्यामुळे शेतकऱ्यांनी उभारणी करताना हे दोन प्रकार आणि हे चार उंचीच्या मॉडेलमध्ये जर उभारणी केली तर चांगल्या प्रकारे राज्यामध्ये त्याची आपण उभारणी करू शकतो.
मग जसं आपण शेडनेट हाऊसमध्ये उंची, लांबी यानुसार त्याच्या निकषानुसार आपण त्याची उभारणी करतो, अगदी तसंच पॉलीहाऊस उभारणी करताना देखील त्याला काही प्रकार आहेत.
म्हणजे जसे शेडनेट हाऊसमध्ये आपण काही प्रकार आणि उंचीचे मॉडेल बघितले तसेच पॉलिहाऊसमध्ये पण काही प्रकार आणि उंचीचे मॉडेल आहेत. नेट हाऊसमध्ये दोन प्रकार होते, तसेच पॉलिहाऊसमध्ये पण दोन प्रकार आहेत शेतकरी बंधूंसाठी. एक पहिला जो प्रकार आहे तो आहे नैसर्गिक वायू संचारित पॉलिहाऊस, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ओपन व्हेंटिलेटेड पॉलिहाऊस किंवा ओ व्ही पी एच असंही बोलू शकतो. आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे वातावरण नियंत्रित पॉलिहाऊस, त्याला आपण म्हणतोय क्लायमेट कंट्रोल पॉलिहाऊस किंवा त्याला आपण C C P H model असे म्हणू शकतो. आता राज्यामध्ये आपण बघतोय की विदर्भामध्ये तापमान थोडंसं जास्त असतं. अशा वेळेस एखाद्या शेतकऱ्याला जर का नैसर्गिक वायुसंचारित पॉलिहाऊसची उभारणी विदर्भ किंवा खानदेश सारख्या ठिकाणी करायची असेल तर त्याची उंची आपण साडेसहा मीटर या प्रकारामध्ये तो शेतकरी करू शकतो. आणि विदर्भ आणि खानदेश सोडून जो इतर भाग आहे आपला, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी तो नैसर्गिक वायुसंचारित पॉलिहाऊसची उभारणी ही सहा मीटर उंचीमध्ये तो करू शकतो.
अच्छा.
आणि दुसरा जो प्रकार आपण बघितला क्लायमेट कंट्रोल पॉलिसी किंवा ज्याला आपण वातावरण नियंत्रित पॉलिसी म्हणतोय, तर याची उंची साधारणतः महाराष्ट्रातल्या सर्व भागासाठी आपण ती साडेचार मीटर या उंचीमध्ये तो शेतकरी त्याची उभारणी करू शकतो.
आणि आपण मुळात ज्यावेळेला शेडनेट हाऊस असेल, पॉली हाऊस असेल, याच्यामध्ये आपण कंट्रोल्ड इन्व्हायरमेंट ठेवतो, नियंत्रित वातावरण. आणि हेच वातावरण जर आपल्याला नियंत्रित करायचं आहे तर त्यासाठी म्हणून आपण काय नेमकं कोणतं तंत्रज्ञान वापरतो किंवा हे घटक आपण कसं नियंत्रित करतो?
बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा असतो की बाहेरच्या वातावरणापेक्षा याच्यामधलं जे तापमान, याच्यामधली जी आर्द्रता आहे ही कमी असते. तर मुळात हा लोकांच्या मनामध्ये जो असणारा गैरसमज आहे, शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊस याच्यामधले जे वातावरणीय घटक, याच्यामधलं जे तापमान आहे हे बाहेरच्या वातावरणापेक्षा नेहमी तीन ते चार डिग्री सेल्सिअस जास्त असतं.
अच्छा.
आणि हे नियंत्रित करण्यासाठी मग तुम्हाला याच्यामध्ये काही घटक बसवावे लागतात. जसं मी सुरुवातीला उल्लेख केला होता की याच्यामध्ये आपण बाहेरच्या वातावरणापेक्षा तापमान असेल, सूर्यप्रकाश असेल, आर्द्रता असेल आणि कार्बन डायऑक्साईड असेल, हे चार घटक नियंत्रित करतो. आता जर का आपण तापमानाचाच विचार केला तर आपल्याला या संरक्षित शेतीमध्ये किंवा शेडनेट हाऊसमध्ये किंवा पॉलिसमध्ये आपल्याला आतमध्ये फॉगर सिस्टीम बसवावं लागते की ज्या फॉगरच्या साहाय्याने आपण आतमधलं तापमान आणि आर्द्रता दोन्ही घटक नियंत्रित करू शकतो.
अच्छा.
दुसरा जो उल्लेख केला मी याच्यामध्ये जो सूर्यप्रकाश, आता सूर्यप्रकाश नियंत्रित करण्यासाठी जे आपण शेडनेटला वरून जी शेडनेट टाकत असतो तर ते शेडनेटची टक्केवारी आपण म्हणतो की पस्तीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के ही शेडनेटची टक्केवारी आपण किती प्रमाणामध्ये टाकतो त्यानुसार खाली आपण त्याला सूर्यप्रकाश नियंत्रित करू शकतो. आणि दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड. आता हे कार्बन डायऑक्साईड जो घटक आपल्याला नियंत्रित करायचा असेल तर शेडनेट हाऊसला किंवा पॉली हाऊसला चारही बाजूने आपण एक पेपर बसवला असतो ज्याला आपण ॲप्रॉन पेपर किंवा स्कर्टिंग पेपर किंवा त्याला अजून लॅमिनेटेड वुवन फॅब्रिक फिल्म या नावाने ओळखलं जातं.
अच्छा. अच्छा. बरं.
हा जो पेपर आहे हा पेपर दीड मीटरचा असतो. हा पेपर जमिनीमध्ये खाली अर्धा मीटर गाडलेला असतो आणि जमिनीच्या वरती तो एक मीटर असतो.
बरं.
आता हा ॲप्रॉन पेपर काय करत असतो, रात्रीच्या वेळेस झाडं ज्यावेळी कार्बन डायऑक्साईड वायू सोडतात तर झाडांनी सोडलेला हा जो कार्बन डायऑक्साईड वायू हा कार्बन डायऑक्साईड वायू इतर वायूंच्या तुलनेमध्ये जड असल्यामुळं तो त्या एक मीटरच्या लेवलच्या ॲप्रॉन पेपरच्या लेवलला आतमध्ये साठून राहतो.
हं, हं.
आणि दुसऱ्या ज्यावेळी दिवशी ज्यावेळी सूर्यप्रकाशाची किरणं झाडांच्या पानावरती पडतात तर तो सूर्यप्रकाश आणि आतमधील कार्बन डायऑक्साईड वायू या दोघांची क्रिया घडून प्रकाश संश्लेषणाची किंवा फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी चांगल्या प्रकारे होते.
अच्छा.
आणि म्हणून तर आपण म्हणतो की ग्रीनहाऊसमध्ये ओपन कंडिशनपेक्षा किंवा बाहेरच्या वातावरणापेक्षा तीन ते चार पट उत्पादन का वाढतं, कारण की कार्बन डायऑक्साईड वायूचं प्रमाण हे बाहेरच्या वातावरणापेक्षा आपण आतमध्ये तीन ते चार पटीने वाढवलेलं असतं आणि त्यामुळे झाडं जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड वायू घेतात आणि जास्तीत जास्त अन्नद्रव्य निर्मिती होऊन झाडांचं उत्पादन आतमध्ये वाढतं.
अच्छा. नक्कीच. बेटर. अच्छा. तर यामध्ये डबल दरवाजा ही एक संकल्पना आहे, तर हे मुळात नेमकं काय आहे?
हा डबल दरवाजा रूम यालाच आपण अँटी रूम पण म्हणू शकतो. डबल डोअर एंट्री हाऊस किंवा त्याला बरेचसे लोक अँटी रूम या नावाने पण ओळखतात. आता या दरवाजाची मूळ संकल्पना काय आहे की आपण बघतोय की शेतकरी असेल किंवा शेतमजूर असतील हे दूरच्या एन्व्हायरमेंटमधून किंवा त्यांच्या वेगवेगळ्या गावांमधून त्या शेड हाऊसमध्ये किंवा पॉलिसमध्ये प्रवेश करत असतात. आता प्रवेश हा डायरेक्टली प्रवेश होऊ नये किंवा तो टाळला जावा हा त्याच्या मागची संकल्पना आहे की आपण हा अँटी रूम किंवा डबल डोअर एंट्री हाऊस बसवा. आता याच्यामध्ये काय की दोन दरवाजे बसवले असतात आणि हे दोन्ही दरवाजे वेगवेगळ्या दिशेला बसवले असतात की जेणेकरून शेतकऱ्यांनी पहिला दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आतमधली जी रूम आहे ती रूम दोन्ही दरवाजाच्या मधली जी रूम आहे ती रूम चार बाय चार मीटरची असते आणि त्याच्या आतमध्ये एक दीड बाय दीड फुटाचा एक साबणाचं पाणी ठेवलेलं प प्रवेश केलेला एक खड्डा केलेला असतो.
बरं
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या स्लीपर किंवा चप्पल काढून ठेवावेत आणि त्याच्यामध्ये पाय बुडवावेत आणि नंतर आतमध्ये त्या रूममध्ये एक दुसरी आपण चप्पल किंवा शूज ठेवले असतात ते घालून मग आतमध्ये त्याला ॲप्रॉन पेपरमध्ये हे करून मग आतमध्ये एंट्री करावी.
बरं.
आणि हे दोन्ही दरवाजे पण वेगवेगळ्या दिशेला असावेत. याचा मुख्य उद्देश आहे की आपण आपल्याबरोबर जे असणारे व्हायरसेस किंवा बॅक्टेरिया हे तिथं आतमध्ये पूर्णपणे निर्जंतुकीकरण होऊन मग आतमध्ये मध्ये आपली एंट्री व्हावी किंवा प्रवेश व्हावा.
शेडनेट टक्केवारी ही नेमकी काय असते आणि ती कशी मेंटेन केली जाते?
आता नावातच आहे त्याच्या पस्तीस टक्के शेडिंग नेट, म्हणजे पस्तीस टक्के शेडिंग नेटचा अर्थ आहे की त्याच्यामध्ये पस्तीस टक्के शेड पडणार आहे, म्हणजेच पस्तीस टक्के सावली पडणार आहे आणि पासष्ट टक्के सूर्यप्रकाश पडणार आहे.
अच्छा. अच्छा.
पन्नास टक्के शेड नेटचा अर्थ आहे की पन्नास टक्के शेड किंवा पन्नास टक्के सावली आणि पन्नास टक्के सूर्यप्रकाश.
बरं.
पंच्याहत्तर टक्के शेड नेटचा अर्थ तोच आहे की पंच्याहत्तर टक्के शेड आणि पंचवीस टक्के सूर्यप्रकाश. आता हे ओळखायचं कसं की ती शेडनेट त्याच टक्केवरची आहे.
हं, हं.
बघा, पस्तीस टक्के शेडनेट आहे म्हणजे त्याच्यामध्ये पस्तीस टक्केच फक्त सावली पडणार आहे आणि पासष्ट टक्के ऊन म्हणजे पासष्ट टक्के सूर्यप्रकाश पडणार आहे.
अच्छा.
म्हणजेच प्रत्येक शेडनेट ही ज्यावेळी दोन धाग्यांनी विणलेली असते त्यावेळी पस्तीस टक्क्याच्या शेडनेटमधल्या दोन धाग्यांमधलं अंतर हे लांब असणार आहे, कारण की तिथं ऊन जास्त पडतंय.
बरं. नक्कीच.
पन्नास टक्क्यामध्ये तेच अंतर थोडंसं अजून जवळ येणार आहे, पंच्याहत्तर टक्क्यामध्ये तेच अंतर अजून थोडंसं जवळ येणार आहे.
अच्छा.
म्हणजेच दुसऱ्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शेतकऱ्यांचा आपण विचार केला तर शेडनेटची टक्केवारी जसजशी वाढत जाते तस तसं शेडनेटच्या दोन धाग्यामधलं अंतर हे जवळजवळ येत जातं.
कमी होत जातं.
आणि दुसरं असं मी शेतकरी बंधूंसाठी सांगेल की महाराष्ट्रामध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर का शेडनेट हाऊसमध्ये लागवड करायची असेल तर शक्यतो पन्नास टक्केची जी शेडनेट आहे ही पन्नास टक्केची शेडनेट सर्व भाजीपाला पिकांना आणि सर्व नर्सरी पिकांना आपल्याकडे फायदेशीर आहे.
अच्छा. शेडनेट हाऊस असेल, पॉली हाऊस असेल, तर यामध्ये जर आपण इरिगेशन सिस्टीम कार्यान्वित करत असू तर त्यासाठी म्हणून कोणकोणत्या घटकांचा विचार केला जातो?
बाहेरच्या वातावरणामध्ये आपण शेतकरी पाटाने पाणी देतो, परंतु शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊस शेती करत असताना आपल्याला हायटेक पद्धतीने आपण ज्यावेळी शेती करत असतो त्यावेळी इरिगेशन सिस्टीम हा जो घटक आहे याच्यामध्ये तीन गोष्टी ह्या चर्चा केल्या जाऊ शकतात. एक याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती आहे ड्रिप सिस्टीम, दुसरी जी गोष्ट आहे ती आहे फॉगिंग सिस्टीम आणि तिसरी जी गोष्ट आहे ती आहे कंट्रोल हेड. या तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता कंट्रोल हेड जी गोष्ट आपण चर्चा केली तर फॉगिंग सिस्टीम आणि ड्रिप सिस्टीमपेक्षा हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण की कंट्रोल हेड या गोष्टीमध्ये परत अजून आठ गोष्टी येतात.
अच्छा.
याच्यामध्ये एक सहा स्क्वेअर मीटरचा सिमेंटचा बेड येतो की त्या बेडवरती तुम्हाला आतमधले जे सँड फिल्टर आहे, डिस्क फिल्टर आहे, परत याच्यामध्ये तुम्हाला बायपास असेंब्ली आहे, जी I fitting accessories आहेत, कंट्रोल पॅनल विथ टायमर आहे, इलेक्ट्रिक मोटर आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला त्याच्यावरती बसवाव्या लागतात.
अच्छा.
पाण्याची टाकी आहे. त्यामुळं कंट्रोल हेड या गोष्टी गोष्टीमध्ये या आठ गोष्टी येतात.
ड्रिप सिस्टीममध्ये शक्यतो आम्ही शेतकरी बंधूंसाठी असं सांगत असतो की आपण जे आतमध्ये ड्रिप लाईन टाकणार आहात ही सोळा एम एम लॅटरलची जी ड्रिप लाईन आहे तर ती शक्यतो चाळीस मीटरपेक्षा दूर नसावी. का दूर नसावी? कारण याच्यामध्ये पहिल्या ड्रिपरमधून पडणारं जे पाणी आहे आणि शेवटच्या ड्रिपरमधून जे पडणारं पाणी आहे ते पाणी एकसारखं पडलं पाहिजे. जर का आपण म्हटलं की टू एल पी एचचा तुम्हाला जर का तो ड्रिपर वापरायचा आहे, टू एल पी एच म्हणजे टू लिटर पर हवर जर का तुम्हाला पाणी पाहिजे एक तासाला, तर ते पाणी एकसारखं पडण्यासाठी शक्यतो त्याची लांबी ही चाळीस मीटरपेक्षा दूर नसावी.
अच्छा. अच्छा.
फॉगिंग सिस्टीम जेव्हा आपण वापरतो, फॉगिंग सिस्टीमला जे आपण लॅटरल वापरणार आहे तर त्या लॅटरलची जाडी ती सोळा एम एमची असते आणि दोन फॉगरमधलं अंतर आणि दोन फॉगिंग सिस्टीममधलं अंतर हे शक्यतो आपलं तीन बाय तीन मीटरमध्ये असावं की जेणेकरून पिकांना पाणी एकसारखं पडलं पाहिजे.
बरं. बरं.
आणि अत्यंत महत्त्वाचा गोष्ट की जिथं शेतकरी नेहमी चुकतो तो म्हणजे बरेचसे शेतकरी फॉगिंग सिस्टीम चालू करतात आणि ते चार चार पाच पाच तास चालूच ठेवतात.
बरं. अच्छा.
म्हणजे बऱ्याचशा लोकांना वाटतं की फॉगिंग सिस्टीमनंच इरिगेशन करावंच असतं काय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे.
बरं.
फॉगिंग सिस्टीम ही फक्त दीड ते दोन मिनिटंच चालू असले पाहिजे आणि परत त्याला एक ते दीड तासाचा गॅप देऊन परत ते दीड ते दोन मिनिटं चालली पाहिजे. कारण की जर का जास्त वेळ फॉगिंग सिस्टीम चालू ठेवली तर आतमध्ये पाणी जास्त साठून राहतं आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतो.
अच्छा. शेडनेट हाऊस असेल, पॉलीहाऊस असेल, तर यामध्ये आपण कोणकोणती पिकं घेऊ शकतो प्रामुख्याने?
शक्यतो बरेचसे लोक आपण बघतोय की भाजीपाला पिकं आणि फुल पिकांची लागवड चांगल्या प्रकारे करतात. बरेचसे लोक सध्या याच्यामध्ये नर्सरी तंत्रज्ञान असेल किंवा हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान असेल याच्यामध्ये पण जाऊ लागलेत. पण भाजीपाला पिकांची ज्यावेळी शेतकरी विचार करतो की मला ह्याच्यामध्ये लागवड करायची तर याच्यामध्ये मग ढोबळी मिरची असेल, ढोबळी मिरचीमध्ये पण त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग आहेत, मग चार रंगामध्ये तो ढोबळी मिरची लागवड करू शकतो. नंतर याच्यामध्ये काकडी असेल, टोमॅटो असेल. सध्या बरेचसे लोक याच्यामध्ये परदेशी भाजीपाला पिकांची लागवड करतात, म्हणजे lettuce, broccoli, Chinese cabbage, red cabbage, Brussels sprout.
अच्छा.
आणि फुल पिकांचा जर का विचार केला तर याच्यामध्ये मग गुलाब आहे, जरबेरा आहे, कार्नेशन आहे, अँथुरियम आहे, ऑर्किड आहे, या पिकांची लागवड शेतकऱ्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो.
बरं. अशा तंत्रज्ञानामध्ये आपण लागवड करतो आहोत तर याच्यामध्ये जे काही मीडिया असतो, मग माती असेल, पाणी असेल, तर या मीडियाचा देखील आपल्याला योग्य ते निर्जंतुकीकरण या माध्यमांचं आपल्याला केलं गेलं पाहिजे. तर हे निर्जंतुकीकरण आपण कसं करायला हवं?
तर याच्यामध्ये बाहेर आपण बघतो की शेतकरी काळ्या मातीमध्ये लागवड करतो, तर याच्यामधलं जे माध्यम आहे हे माध्यम अत्यंत महत्त्वाचं, ते म्हणजे लाल माती, शेणखत, वाळू आणि भाताचे तूस, हे चार घटक टाकून म्हणजे तीस टक्के लाल माती, तीस टक्के शेणखत, तीस टक्के वाळू आणि दहा टक्के भाताचं तूस हे टाकून ग्रीनहाऊसमधलं माध्यम बनवलं जातं.
बरं. बरं.
आणि दुसरं की या माध्यमाचं निर्जंतुकीकरण. आता निर्जंतुकीकरण करतो तर याच्यामध्ये या माध्यमामध्ये असणारे अपायकारक आणि उपयोगी या दोन्ही घटकांचा नायनाट होतो. आता हे निर्जंतुकीकरण आपण दोन पद्धतीने करू शकतो, एक म्हणजे नैसर्गिक पद्धत आणि दुसरी म्हणजे रासायनिक पद्धत.
अच्छा.
अच्छा.
नैसर्गिक पद्धतीमध्ये ह्याच्यामधले हे जे माध्यम आहे हे माध्यम आपण उन्हामध्ये तापत ठेवून त्याच्यामध्ये जे अपायकारक घटक आहेत ते नष्ट होऊ शकतात. आणि दुसरी जी पद्धत आहे रासायनिक पद्धत, या रासायनिक पद्धती मग आपल्याला वेगवेगळ्या केमिकलचा किंवा रसायनांचा वापर करावा लागतो.
बरं.
सध्या जे लोक याच्यामध्ये जे वापरतात सर्वांच्या आवडीचं केमिकल ते म्हणजे हायड्रोजन पॅरॉक्साईड विथ सिल्वरचे नॅनो पार्टिकल्स. एक लिटर पाण्यामध्ये साधारणतः हे तीस एम एल केमिकल टाकून झारीच्या साहाय्याने जर का आपण ते माध्यमावरती पसरलं तर याच्यामध्ये शेतकरी चांगल्या प्रकारे निर्जंतुकीकरण करून चार तासानंतर लगेच शेतकरी याच्यामध्ये लागवड करू शकतात.
तांत्रिक पूर्ण हे तंत्रज्ञान असल्याकारणाने याच्यामध्ये तांत्रिक बाबींचा विचार होणं गरजेचं असतो. तर या बाबतीत म्हणून शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यायला हवी?
की याच्यामध्ये मेजर खर्च, जास्तीचा खर्च आपला हा जी आय पाईपचा असतो.
अच्छा.
म्हणजे आपण जर का एखाद्याची किंमत जर का दहा गुंठ्याच्या पॉलिसीची किंमत जर का आपण दहा लाख पकडली तर याच्यामध्ये सहा ते साडेसहा लाख रुपये खर्च हा फक्त ते जी आय पाईपच्या सांगाड्यावरतीच होतो. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हा जो जी I pipe शेतकरी वापरणार आहे तर या जी आय पाईपमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे या पाईपचा बाहेरचा व्यास ज्याला आपण ओडी म्हणतो किंवा आउटसाइड डायमीटर म्हणतो, आणि दुसरं त्याच्यामधली आतमधली जाडी किंवा इनर थिकनेस. या दोन गोष्टी फॉलो करणं गरजेचं असतं. आता या पाईपची जो बाहेरचा व्यास आहे हा बाहेरचा व्यास एकवीस एम एम पासून ते शहात्तर एम एम पर्यंतचे वेगवेगळे पाईप आपण याच्यामध्ये वापरतो. आणि आतमधली जी जाडी तर ती जाडी आपण बघतो की बरेचसे शेतकरी याच्यामध्ये दोन एम एममध्ये पण उभारणी करू शकतात किंवा दोन पॉईंट नऊ एम किंवा टू पॉईंट नाईन एम पण मध्ये पण त्याची उभारणी करू शकतात. आणि याचा जो गव्हर्नमेंटचा जो बी I S code असतो तो I S अकरा एकसष्ट दोन हजार चौदा हा बी I S code असतो.
अच्छा.
टू पॉईंट नाईन एम एमचा जर का त्या शेतकऱ्यांना तो जी I pipe वापरायचा असेल तर.
बरं.
शेडनेट जर का वापरायचे असेल तांत्रिकदृष्ट्या योग्य तर शेडनेट पण मध्ये पण गव्हर्नमेंट असं म्हणतोय की याच्यामध्ये पण चांगल्या प्रकारे तुम्ही बी I S कोडिंगचीच शेडनेट तुम्ही वापरा. त्याच्यामध्ये I S सोळा डबल झिरो आठ दोन हजार सोळा त्याचा कोड आहे. इन्सेक्ट नेट एक आहे. इन्सेक्ट नेट जर का आपल्याला वापरायचे असेल तर त्याच्यामध्ये ती तुम्हाला वापरायची असेल तर I S सोळा पाचशे तेरा दोन हजार सोळा या बी I S स्टँडर्डचीच तुम्हाला ती वापरणं गरजेची आहे.
अच्छा.
तर या तांत्रिकदृष्ट्या तुम्हाला जर काही घटक वापरले तर याची उभारणी आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
बरं. शेडनेट हाऊसमध्ये खास करून पर्यायी घटक ही एक संकल्पना आहे. तर मुळातच हे पर्यायी घटक ही संकल्पना काय आहे?
पर्यायी घटकांनाच आपण एक ऑप्शनल आयटम या नावाने ओळखतो.
बरं.
आता ऑप्शनल आयटम किंवा पर्यायी घटक हा काय आहे की शेतकरी बघतो की शेतकरी शेडनेट हाऊसचा सांगाडा करतो, आतमध्ये इरिगेशन सिस्टीम पण करतो आणि लागवड साहित्य पण करतो. पण या व्यतिरिक्त जर का शेतकऱ्याला अजून काही घटक करायचे असेल, जसं की आम्ही याच्यामध्ये म्हणतो की आपण सुरुवातीला चर्चा केली की डबल डोअर एंट्री हाऊस असेल, आतमध्ये अजून वातावरण चांगल्या प्रकारे नियंत्रित करायचे असेल तर एअर सर्क्युलेशन फॅन्स असतील, पी एच मीटर असेल, ई सी मीटर असेल की जे आपण आतमध्ये बसवतो, तर हे घटक जर का शेतकऱ्यांनी आतमध्ये टाकले तर ह्या घटकांचा वापर करून शेतकरी शेडनेट हाऊसमध्ये किंवा पॉलिहाऊसमध्ये चांगल्या प्रकारे पिकांची लागवड करू शकतो.
बरं. हं, हं. हो. या तंत्रज्ञानाचा अवलंब करायचा आहे तर मुळातच तांत्रिक बाबी आहेत, तर अशा बाबतीत या तंत्रज्ञानाबद्दल काही प्रशिक्षण दिलं जातं का? आणि जर हे प्रशिक्षण दिलं जात असेल तर मग शेतकरी बांधवांनी नेमक्या कोणकोणत्या संस्थेकडे याचं प्रशिक्षण घ्यायला हवं?
याचा खर्च हा लाखो रुपयामध्ये, आणि लाखो रुपयाची जर का शेती करायची असेल आपल्याला तर त्याचं तांत्रिक ज्ञान घेऊनच शेतकऱ्यांनी शक्यतो याच्यामध्ये पडलं तर तो शेतकरी आर्थिकदृष्ट्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारे पुढे प्रगती करू शकतो.
बरं. नक्कीच.
आता प्रशिक्षणाचा ज्यावेळी मुद्दा येतो तर याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या प्रशिक्षण संस्था आहेत. एक पहिली प्रशिक्षण संस्था आहे महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, साखर संकुल, शिवाजीनगर, पुणे, की जी पूर्ण राज्यभरामध्ये शेतकऱ्यांना निवासी प्रशिक्षण कार्यक्रम देत असतो. तो तीन दिवसाचा आणि पाच दिवसाचा प्रशिक्षण कार्यक्रम असतो.
बरं.
दुसरी जी प्रशिक्षण संस्था आहे ती आहे horticulture training centre, Talegaon Dabhade, जिल्हा पुणे येथे. आणि तिसरी जी प्रशिक्षण संस्था आहे कृषी विज्ञान केंद्र बारामती, जी पुणे जिल्ह्यामध्येच आहे. तर या तिन्ही प्रशिक्षण संस्थांमध्ये अत्यंत नामांकित तज्ज्ञ आहेत की ज्या ठिकाणी निवासी प्रशिक्षण शेतकऱ्यांना तीन दिवसाचं आणि पाच दिवसाचं दिलं जातं.
अच्छा.
आणि त्या शेतकऱ्यांनी ज्यांना याच्यामध्ये पडायचं आहे तर शक्यतो शेतकऱ्यांनी हे प्रशिक्षण घेऊनच जर काही शेतीमध्ये पडलं तर त्याच्या मनामध्ये जे काही पुढच्या येणाऱ्या जे काही शंका आहेत तर त्या सुरुवातीलाच तो हे होऊन त्याच्यापासून तो म्हणजे ज्या चुका आहेत त्या चुका टाळून तो त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे शेती करू शकतो.
नक्कीच. टाळू शकतो. शेडनेट हाऊस असेल, पॉली हाऊस असेल, तर एकंदरीतच याचा साधारण खर्च काय असतो किंवा एखाद्या आपल्याला जर विचार करायचा असेल कमीत कमी प्रोजेक्टचं अर्थकारण याबद्दल सांगावं.
एखाद्या शेतकऱ्याला जर का शेडनेट हाऊसची उभारणी करायची असेल तर शक्यतो तो शेतकरी दहा गुंठ्यापासून चाळीस गुंठ्यापर्यंत ते शेडनेट हाऊस करू शकतो. आता दहा गुंठ्याचा जर का आपण खर्च बघितला, मगाशी आपण प्रकार बघितले होते, उंची बघितले होते, त्या प्रकारानुसार आणि उंचीनुसार त्याचा खर्च बदलेल, परंतु एक आपण अंदाजित खर्च जर एक दहा गुंठ्याचा एक शेडनेट हाऊसचा जर का आपण विचार घेतला तर साधारणतः तो एक पाच ते साडेपाच लाखापर्यंत तो खर्च जातो.
बरं. बरं.
आणि तो जर का आपण पॉलिहाऊसमध्ये गेलो तर पॉलिहाऊसचा खर्च दहा गुंठ्याचा शेडनेट हाऊसच्या जवळपास दुप्पट खर्च, एक दहा गुंठ्याचा खर्च साधारणतः एक दहा ते अकरा लाखापर्यंत त्या पॉलिहाऊसचा खर्च त्या शेतकऱ्याला जाऊ शकतो.
अच्छा. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
तर माझा पहिला सल्ला तुम्हाला असेल की तुम्ही शक्यतो शेडनेट हाऊसपासून सुरुवात करा, कारण की याचा उभारणीचा खर्च कमी आहे आणि सुरुवातीला तुम्हाला एक तोंड ओळख होईल की नवीन तंत्रज्ञानामध्ये आपण कशा प्रकारे आतमध्ये, जसं सुरुवातीला उल्लेख केला की याच्यामध्ये आपण बेड प्रिपरेशन असेल किंवा इरिगेशन सिस्टीम असेल, ही कशा प्रकारे करायची असते, त्याचा तुम्हाला एक सुरुवातीला खर्च कमी असल्यामुळे तुम्हाला जरी सुरुवातीला वाटलं की आपण कुठेतरी कमी पडतोय तर तुम्ही याच्यामध्ये चुका टाळून तुम्ही करू शकता. दुसरा महत्त्वाचा सल्ला असेल की ही जर का शेती तुम्हाला करायची असेल तर ही शेती तुम्ही स्वतः करणार असेल तरच तुम्ही याच्यामध्ये पडा. कारण बऱ्याच वेळेस आम्ही बघतो की तुम्ही असता कुठेतरी पुणे, मुंबई या ठिकाणी आपण काहीतरी सर्व्हिस किंवा जॉब किंवा नोकरी करत असतो आणि आपण गावाकडे ती शेती करतो आणि आपण तिथं मजुरांच्या भरोश्यावरती ती शेती ठेवतो. तर असं करणार असेल तर कृपया तुम्ही या शेतीमध्ये पडू नका. आपण स्वतः ही शेती करणार असेल तरच तुम्ही या शेतीमध्ये पडा. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा बोलला म्हणजे तुमच्या मनामध्ये जर का संयम असेल तर तुम्ही, संयम म्हणजे काय की मला पहिल्या वर्षी जर का मला याच्यामध्ये उत्पादन कमी मिळालं तर मी कुठेही खचून न जाता मी कुठल्या चुका केल्या की मी कुठं चुकलो याच्यावरती मी मात करून पुढील वर्षी चांगल्या प्रकारे ती शेती करून मला मार्केटमध्ये रेट चांगल्या प्रकारे मिळेल आणि मगच मी ही शेती चांगल्या प्रकारे उत्साही करेल. आणि या तिन्ही गोष्टी जर का तुम्ही मनामध्ये फॉलो केला तर आपण नक्कीच या शेतीमध्ये यशस्वी होऊ शकता. तुम्हाला जर काही शेतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर शक्यतो आम्ही म्हणत असतो की एक पे बॅक पिरियड, पे बॅक पिरियड म्हणजे काय की आपण याच्यामध्ये किती गुंतवणूक केली तर ती गुंतवणूक मिळण्याचा जो कालावधी तो कमीत कमी तीन ते पाच वर्षापर्यंत असू शकतो. तर अशी आपण जर का मानसिकता मनामध्ये ठेवली तर नक्कीच आपण या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकता आणि आपण आपल्या राज्याला सुजलाम आणि सुफलाम बनवू शकतो.
तर आपण आजची दिलेली माहिती, शेतकऱ्यांना केलेलं आव्हान, शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करून एक चांगलं प्रशिक्षण घेऊन या तंत्रज्ञानाचा अवलंब करतील असे आपण विश्वास व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.